नमस्कार. चला बघूया मिथुन, तूळ आणि कुंभ या वायुतत्वाच्या राशींमध्ये नक्की आज काय उलथापालथ होते दिवसभरामध्ये. तर यांनी नक्की कान देऊन आपलं आजचं राशी भविष्य ऐकावे. प्रथम आपण गणरायास वंदन करून सर तसेच श्री दत्त महाराजांचे आशीर्वाद घेऊन तसेच पंचांग आणि नक्षत्र देवतांची कृपादृष्टी प्राप्त करून पॉझिटिव्ह न्यूजतर्फे आज आपल्याला दैनिक पंचांग व दैनिक राशी भविष्य आज आपण बघूया. तर आजचं जे पंचांग आहे श्री शालिवाहन शक एकोणावीसशे सत्तेचाळीस विश्वावसुनाम संवत्सर विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी ब्याऐंशी, तसेच दक्षिणायन चालू आहे, हेमंत ऋतू आहे, कार्तिक मास, कृष्ण पक्ष चतुर्दशी आहे, आज शिवरात्री आहे. तसेच आजची अठरा दहा दोन हजार पंचवीस ही इंग्रजी दिनांक असून मंगळवार आहे. तसेच आज राहूचे स्वाती नक्षत्र असून आयुष्यमान हा योग आहे. तसेच वाणिज्य हे दिवाकरण तर विष्टी हे रात्रकरण आहे. तसंच चंद्र जर बघितला तर तो आज तूळ राशीत आहे आणि गुरु हा कर्क त्याच्या उच्च अशा राशीत आहे. तर त्यानंतर आपण बघूया शुभ मुहूर्त. शुभ मुहूर्त कोणते, तर सर्वात प्रथम घेऊया अमृत मुहूर्त सहा वाजून त्रेचाळीस मिनिटं सकाळी ते आठ वाजून पाच मिनिटं. त्यानंतर शुभ मुहूर्त नऊ वाजून सत्तावीस मिनिटं ते दहा वाजून पन्नास मिनिटं. चर मुहूर्त तेरा वाजून चौतीस मिनिटं ते चौदा वाजून छप्पन्न मिनिटं. तसेच लाभ मुहूर्त चौदा वाजून छप्पन्न मिनिटं ते सोळा वाजून अठरा मिनिटं. अमृत मुहूर्त सोळा वाजून अठरा मिनिटं ते सतरा वाजून एक्केचाळीस मिनिटं. तर या दिलेल्या सर्व शुभ मुहूर्तामध्ये आजच्या दिवसभरातली जी काही तुमची शुभ कामं आहेत त्यांना सुरुवात करू शकता. तसेच राहू काळ जो वर्ज्य काळ आपण म्हणूया तर तो आहे दुपारी तीन वाजेपासून साडेचार वाजेपर्यंत. त्यानंतर आपण बघूया शुभ अंक चार, पाच आणि आठ. तसेच शुभ रंग पांढरा, राखाडी आणि सोनेरी. तसेच शुभरत्न, आता शुभरत्न आजचे आहेत हिरा, फायरोपल आणि पिंक क्वार्ट्स. पण हे धारण करण्याआधी कुंडलीचं मार्गदर्शन तुम्ही नक्की घ्या. त्याचबरोबर आज जन्माला आलेलं बाळ कसं असेल तर ते नाट्य व कला क्षेत्रात यश संपादन करणारे असेल. तसेच त्याचं जे व्यक्तिमत्व आहे ते अगदी रुबाबदार असेल. तर आजचं राशी राशी भविष्य बघूया. तर प्रथम सुरुवात करूया मेष राशीपासून. तर मेष राशीसाठी आजचं राशी भविष्य असं आहे की आज आपला आत्मविश्वास हा उत्तम असेल. राजकीय व सरकारी उच्च पदस्थांसाठी आजचा दिवस हा कर्तृत्वाचा असेल, त्यांना तो दिवस फायद्याचा असेल. वृषभ राशीचा जर विचार केला तर आज आपली व्यावसायिक प्रगती साध्य करण्याचा दिवस आहे. महिलांसाठी आजचा दिवस विशेष असा खास आहे, तो का ते नंतर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला टाकाच. मिथुन राशीचा जर विचार केला तर आज जे काही कोणाचे उसने पैसे कर्ज घेतले असतील तर ते आज परत करा. ते कर्ज लवकर फिटण्याचे जे चान्सेस आहेत, जो काही मुहूर्त आज साधून आलेला आहे आजच्या दिवसाला, तर तो चांगला आहे. त्यामुळे कोणाचे घेतलेले उसने पैसे असतील, कर्ज असतील एखाद्या बँकांचं, कोणाचंही पतसंस्थांचं, तर ते आज परत करा.
थोड्या अंशात अंशात्मक याच्यात तरी ते परत करा. त्यानंतर कर्क राशीचा जर विचार केला तर आज आपले मनोबल चांगले राहावे ह्याकरता आपण चंद्रदेवतेची उपासना करावी व चंद्रदेवतेला आज रात्री झोपण्याच्या आधी दुधाचा नैवेद्य दाखवावा व त्याकडे प्रार्थना करावी की माझं मनोबल उत्तम असावं. तसेच सिंह राशीचा जर विचार केला तर आजचा दिवस आपल्यासाठी खूप छान आहे, पण चिंता ताणतणाव यांपासून दूर राहा. अशा व्यक्तींना आज भेटणे टाळा की ज्यांच्यापासून आपल्याला चिंता किंवा ताणतणाव निर्माण होतो. कन्या राशीचा जर आज आपण विचार केला तर त्यांचं राशी भविष्य कसं असेल तर आज आपल्याला धार्मिक स्थळांना भेट देण्याची व धर्म कार्य करण्याची तसेच देवदर्शन करण्याचा आज आपल्या राशीला योग आहे. तसेच तुळ राशीचा जर विचार केला तर आज आपल्या राशीत चंद्र आहे, त्यामुळे आज आपला आत्मविश्वास आणि मनोबल हे अतिशय उत्तम असेल. त्याच पद्धतीने बघायला गेलं तर आपली राशी वायू तत्वाची आहे, त्यामुळे त्याचा तुम्हाला आज फायदा हा नक्की होणार. तसेच वृश्चिक राशीचा जर विचार केला तर आज राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना थोडा ताणतणावाचा दिवस आहे. बाकी सगळ्यां बाकी सगळ्यांचा जो काही दिवस आहे तो अतिशय उत्तम आणि छान असा आहे. धनु राशीचा जर विचार केला तर आज भावंडांशी वाद घालू नका. विद्यार्थ्यांना आज अभ्यासासाठी छान दिवस आहे, तर काही नवीन अभ्यास चालू करायचा असेल तर आजपासून त्याला सुरुवात करा. मकर राशीचा जर विचार केला तर आज नोकरी व्यवसाय जिथे कुठे आपण काम करताय तिथे आज आपल्याला प्रमोशन मिळेल, पगारात वाढ मिळेल आणि बाकीचा जो काही उरलेला दिवस आहे तो उत्तम असा जाणार आहे. कुंभ राशीचा जर विचार केला तर आज आपली जी वायू तत्वाची रास, जो वाऱ्याचा जो गुणधर्म आहे की कायम वाहत राहणे, जो आपल्यामध्ये आहे की सतत काम करत राहणे, कष्ट करत राहणे, कोणत्याही परिस्थितीवर मात करण्यासाठी न थांबता कष्ट करत राहणे, ह्या गुणधर्माचा आज आपल्याला फायदा होणार आहे आणि त्या फायद्यामुळे तुमची बरीच प्रगती होणार आहे. तर आजचा दिवस विशेष करून कुंभ राशीसाठी खूप छान आणि उत्तम असा आहे. मीन राशीचा जर विचार केला तर आज त्यांना वैवाहिक सौख्य व अतिशय प्रेमाचा असा दिवस आहे. तर स्त्रियांनी आज विशेष करून खरेदीचा असा योग आहे, तर कुठल्या प्रकारची खरेदी होते ते नक्की आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. जे आपण राशी भविष्याबरोबर सुविचार घेतो तो आज आपण स्वामी विवेकानंदांचा एक सुविचार घेऊया. तो सुविचार सुरुवातीला मी तुम्हाला सांगतो, त्यानंतर आपण त्यावर थोडंसं भाष्य करूया. स्वामी विवेकानंद असे म्हणतात की जोपर्यंत स्त्रियांची स्थिती सुधारत नाही तोपर्यंत जगाचे कल्याण होणे शक्य नाही. पक्षी कधीही एकाच पंखाने उडू शकत नाही. तर स्वामी विवेकानंदांचं असं म्हणणं आहे की समाजामध्ये ज्या स्त्रियांची परिस्थिती आहे ती तुम्ही उत्तम करणं, त्यांना प्रगत करणं, त्यांना शिक्षित करणं, त्यांना त्यांच्या पायावर उभं करणं, त्यांच्या पाठीमागे उभं राहून त्यांचं मनोबल उंचावणं, त्या जिथे कुठे पडत असतील तिथे त्यांची बाजू पडकी बाजू वरती करणं, आणि त्यांचं मनोबल वाढवून त्यांना उत्तम क्षेत्रात, कार्यक्षेत्रात कर्तृत्व गाजवण्यासाठी संधी देण्यात यावी. कारण कुठलाही समाज हा फक्त एका पंखावर, पक्षी एका पंखाने उडू शकत नाही असं त्यांचं म्हणणं काय की कुठलाही समाज हा फक्त एका तत्वावर चालू शकत नाही, जे की पुरुष तत्वावर चालू शकत नाही, त्याला स्त्रीची पण तेवढीच साथ असणं आवश्यक आहे. त्यामुळे स्वामी विवेकानंदांनी जसं आज आपल्याला संबोधलं आहे त्यांच्या विचारांमधनं, तर आजही आपण आपल्या आयुष्यामध्ये ज्या घरातल्या आपल्या स्त्रिया असतील, बहीण असेल, आई असेल, मैत्रिणी असतील किंवा अजून कोणीही तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही स्त्रिया असतील त्यांना तुम्ही जास्तीत जास्त आत्मविश्वास द्या, मनोबल द्या, त्यांच्याकडनं उत्तम असं कार्य घडेल अशा गोष्टी त्यांच्याकडनं करण्यासाठी त्यांना प्रेरणा द्या आणि त्यांच्या पाठीशी उभे राहा. त्यामुळेच आपल्या समाजाची आणि आपली प्रगती होईल हे निश्चित. धन्यवाद. नमस्कार. श्री गुरुदेव दत्त.